पनवेल महानगरपालिका क्षेत्रातील खारघर परिसरात गेल्या अनेक वर्षांपासून सुरू असलेल्या भीषण पाणी समस्येमुळे संतप्त झालेल्या रहिवाशांनी आणि माजी नगरसेवकांनी अखेर आक्रमक पवित्रा घेतला आहे. खारघरला पाणी पुरवठा करणाऱ्या सिडकोकडे वारंवार पाठपुरावा करूनही पाणी टंचाईचा प्रश्न सुटला नसल्याने खारघरवासियांनी बेलापूर येथील सिडको भवनात ठिय्या आंदोलन केले. यावेळी खारघरचे सर्व माजी नगरसेवक आणि भाजपचे पदाधिकारी मोठ्या संख्येने सहभागी झाले होते. यावेळी आंदोलकांनी सिडको अधिकाऱ्यांना घेराव घालत पाणीपुरवठा सुरळीत होईपर्यंत आणि किमान एक महिना नियमित पाणीपुरवठ्याची खात्री मिळेपर्यंत खारघरमधील नवीन बांधकामांना सिडकोने कंप्लीशन सर्टिफिकेट आणि ऑक्युपेशन सर्टिफिकेट देऊ नये अशी मागणी केली. याबाबत सिडकोकडून लेखी आश्वासन मिळावे यासाठीही आंदोलकांनी आग्रह धरला. जोपर्यंत मागण्या मान्य होत नाहीत तोपर्यंत आंदोलन मागे घेणार नसल्याचा इशारा माजी नगरसेवकांनी दिला आहे. तर खारघरमधील पाणी समस्येवर कायमस्वरूपी तोडगा काढण्यासाठी सिडको प्रशासनाने तातडीने पावले उचलावीत अशी मागणी यावेळी करण्यात आली. व्हिडिओ जर्नालिस्ट अथर्व सोबत सुदीप घोलप यांचा रिपोर्ट, PALIKA PRASHASAN, Panvel.